नमस्कार. आता कोर्टामध्ये अर्जुनने असा भयंकर मोठा पुरावा आणलेला असतो. आता कोर्टात हिअरिंगला सुरुवात होते. आता कोर्टामध्ये रविराज आणि तन्वीसुद्धा आलेले असतात. आता प्रियाला तिथे बघून महिपतला खूप राग येतो. महिपत म्हणतो, त्या दिवशी सगळं हिने माझं ऐकलं नाही आणि आता मोठी इथे आली आहे. आता महिपत मोठ्या जोशात असतो की आता दामिनी देशमुख माझ्या मुलीला सोडवणार. आता दामिनी देशमुख हिअरिंगला ओपन स्टेटमेंट द्यायला सुरुवात करते. त्यानंतर अर्जुन ऑब्जेक्शन करतो. ऑब्जेक्शन केल्यावर अर्जुन बोलतो आणि नंतर परत दामिनी देशमुख सुरुवात करते. आता साक्षीला अर्जुन परत एकदा विटनेस बॉक्समध्ये बोलवतो आणि तिला प्रश्न विचारतो. त्यानंतर दामिनी देशमुख मधुभाऊंना बोलावते. मधुभाऊ घडलेला सगळा प्रकार दामिनी देशमुखला सांगतात. आता अर्जुन म्हणतो, जज साहेब, मी आता असा एक पुरावा सादर करणार आहे ज्यामुळे सगळ्यांची तो पुरावा बघून झोपच उडणार आहे. आता अर्जुन असा पुरावा सादर करतो ते बघून आता दामिनी देशमुख, महिपत, प्रिया आणि साक्षीच्या पायाखालची जमीन सरकते. तो पुरावा असतो आश्रमामधला. आश्रमामधला तो पुरावा बघून जज साहेबसुद्धा बघत बसतात. आता दामिनी देशमुखला यावर काय बोलायचं हे समजत नाही. महिपत, साक्षी खाली मान घालून उभे असतात. आता अर्जुनचा तो पुरावा दामिनी देशमुखसुद्धा बघते आणि ती रागाने महिपतकडे बघते. आता महिपतला काय बोलावं ते समजत नसतं. आता प्रिया मनात म्हणते, म्हणजे याला काहीतरी त्या दिवशी आश्रमात हाच तो पुरावा भेटला. आता सायली म्हणाली होती की सत्य लवकरच बाहेर येणार आहे, म्हणजे हाच तो पुरावा, म्हणूनच त्याने म्हाताऱ्याला परत आश्रमामध्ये नेलं होतं. या महिपतने काहीच केलं नाही. महिपतने जर अडवलं असतं चौकशीसाठी तर अर्जुन तिथे आश्रमामध्ये जाऊन परत चौकशी करूच शकला नसता. पण महिपतने हातावर हात ठेवून बसला, बस आता तुझीच पोरगी जाणार आहे खडी फोडायला, मला काय करायचं आहे. आता अर्जुन तो पुरावा कोर्टात सादर करतो आणि आता प्रियाला विटनेस बॉक्समध्ये बोलवतो आणि तो प्रियाला उलटसुलट प्रश्न विचारतो आणि प्रियाला गोंधळून टाकतो. आता प्रियाला पण काय बोलावं हे समजत नसतं. प्रियाची सुद्धा ततपप होत असते. आता अर्जुनचा तो पुरावा बघून जज साहेब निर्णय देतात की साक्षीला परत एकदा खोटं बोलण्याच्या आरोपाखाली जेल होत आहे आणि 3 महिन्यांची जेल आणि 25,000चा दंड ठोठावण्यात येत आहे. ते ऐकून आता महिपत खालीच पडतो. महिपतला घाम फुटतो, कारण आता अर्जुनचा पुरावा तसा भक्कम असतो. आता दामिनी देशमुख काहीही करू शकत नसते, ती ऑब्जेक्शनसुद्धा घेऊ शकत नसते, कारण अर्जुनचा पुरावा तसा ठोस असतो. आता कोर्ट संपल्यावर सर्वजण कोर्टाच्या बाहेर येतात आणि आता लगेच महिपत दामिनी देशमुखजवळ येतो. आता दामिनी देशमुखला म्हणतो, काय केलं तुम्ही बाई, माझ्या मुलीला परत जेल केली त्या अर्जुन देशमुख सुभेदारने, आहात कुठे तुम्ही आणि काय करताय? तेव्हा लगेच दामिनी देशमुख महिपतवर ओरडते आणि म्हणते, एक मिनिट, एक मिनिट, मला बोलण्याचं तुमचं काम नाही आहे. तुम्ही या केसची पूर्णपणे माहिती मला मुळात दिलीच नाही आहे. माझ्यापासून तुम्ही खूप काही गोष्टी लपवल्या आहेत आणि मला जे काही तुम्ही सांगितलं आहात ना ते सगळं खोटं सांगितलं आहात. त्यामुळे मी नक्की आता कोर्टात काय बोलायचं हेच मला समजत नाही आहे. कधी कधी वाटतं तुमची केस घेऊन मी चूक तर नाही ना केली. मी आयुष्यात एकदाही केस हरली नाही. तुमची केस घेऊन माझ्या आता वकिलीवर ठप्पा बसणार नाही ना याची मला भीती वाटते. नाहीतर माझ्या खात्यात एक केस हरलेली म्हणून जमा होईल. अर्जुन सुभेदारच मला हरवेल, तो पण रविराज किल्लेदारचा शिष्य. तुम्ही जे काय आहे ते मला खरं खरं सांगा. तुम्ही कोर्टात कोणते पुरावे सादर केले होते, किती वेळा खोटं बोललात आणि खरं काय आहे ते सगळं सांगा. महिपत म्हणतो, ठीक आहे मॅडम, सगळं सांगतो, पण तुम्ही परत एकदा माझ्या मुलीला सोडवा. तर इकडे आता अर्जुन सायलीना आणि मधुभाऊंना म्हणतो, बघितलं आपलं आश्रमामधलं जाणं वाया गेलं नाही, ते कामी आलं. परत एकदा साक्षीला आता अटक झाली आहे. आता दामिनी देशमुखला अर्जुनचा तो पुरावा बघून चांगलाच घाम फुटलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.